नमस्कार, मी अतुल, Thane Liveमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. टेंभीनाकाचे शाखा प्रमुख निखिल बुडजडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त या टेंभीनाका परिसरामध्ये भव्य दिव्य अशा आरोग्य शिबिराचं आणि विविध दाखले वाटपाचं जे आज शिबिर आहे ते आयोजित करण्यात आलेलं आहे. आणि आताच तुम्ही इथे जर पाहिलं तर या शिबिराला खासदार नरेश म्हस्के यांनी भेट दिलेली आहे. त्याचबरोबर मीनाक्षी शिंदे या ज्या आहेत त्या देखील इथे उपस्थित आहे आणि प्रचंड अशी गर्दी तुम्ही या आरोग्य शिबिर असेल तसेच हे जे विविध दाखल्यांचं शिबिर, जे विविध दाखले आहेत त्याचं वाटपाचं हे जे शिबिर असेल त्याला झालेली प्रचंड अशी गर्दी जी आहे ती आपल्याला इथे दिसून येते. या संपूर्ण टेंभीनाका आणि या संपूर्ण चरई परिसरातील या संपूर्ण प्रभागातील नागरिक जे आहेत ते या शिबिरांचा लाभ घेण्यासाठी इथे उपस्थित असलेले आपल्याला दिसून येतात. आपल्याला खासदार नरेश म्हस्के यांनी इथे भेट जी आहे ती दिलेली आहे. त्याचबरोबर मीनाक्षी शिंदे या देखील या शिबिराला भेट देण्यासाठी इथे उपस्थित राहिलेल्या आहेत. पुढे
पुढे सगळं आधार कार्ड तिथे फोटो घेऊया. तिथे जाऊन आधार कार्डचे इथे एक काढूया ना फोटो. या इकडे एक मिनिट जागा द्या जरा. इथे आधार कार्डचे इथे घ्यायचं. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. सिद्धिविनायक आणलंय, कायझन आणलंय, एपेक्स आणलंय, सिव्हिल हॉस्पिटल आणलंय. ए इथेच शाल बुके.
मितेश,
मितेश, अरे आवाज येतो, लक्ष दे ना.
थोड़ा पीछे आएंगे, थोड़ा पीछे आएंगे.
बाहेर लगे एक मिनिट, त्यांना जरा आत बसा मागे, श्री मागे. ये इकडनं ये ना असा. दिला दिला. अजून एक.
संजूभाई आवाज दे.
बाळा टाकत
सर सर सर
काय नाही होत.
थोड़ा थोड़ा सा पीछे हो जाओ दोस्त, थोड़ा पीछे जाओ ना प्लीज. दादा वही वही सर सर.
काय त्याचं
के सामने जाना जाए पसीना बहुत
दे ना बाईट दे ना. हा सुचित
बाईट.
ये
सर, काय सांगाल, शिवसेना शाखा प्रमुख?
साहेब, अनेक कार्यक्रम ठाण्यामध्ये आज होत आहेत साहेबांच्या वाढदिवसानिमित्त. आज आरोग्य शिबिर आहे आणि विविध दाखल्यांचं वाटप देखील इथे होते, काय सांगाल?
आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब यांचा आज वाढदिवस हा ठाण्यामध्येच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक महाउत्सव म्हणून साजरा होतोय. ठाणे शहरात आपण पाहताय विविध ठिकाणी हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी 80% समाजकारणाचा जो मंत्र दिला होता, जे तत्व दिलं होतं, त्या तत्वानुसार संपूर्ण ठाणे शहरामध्ये विविध सामाजिक उपक्रमाचं आयोजन केलेलं आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये केलं गेलेलं आहे. आपल्या नेत्याचा वाढदिवस फक्त फ्लेक्स लावून साजरा करण्यापेक्षा सामाजिक उपक्रम राबवून जो राबवला जात आहे. निखिल बुडजुडे आमचे जे शाखा प्रमुख आहेत आणि शिवसेना शाखा टेंभीनाका यांच्या वतीने चौथं वर्ष आहे की या ठिकाणी विविध शासकीय दाखले असतील, आरोग्य तपासणी शिबिर असेल, विविध सामाजिक उपक्रम आरोग्यदायक असू द्या, सामाजिक असू द्या, सांस्कृतिक असू द्या, संपूर्ण सप्ताहभर या कार्यक्रमाचं आयोजन त्यांनी केलेलं आहे आणि त्यांनी जे उपक्रम या ठिकाणी राबवतोय त्याचं मी हार्दिक अभिनंदन करतो आणि हजारो लोक याचा लाभ घेत आहेत. अशा पद्धतीने आपल्या नेत्याचा वाढदिवस साजरा करणं हे खरंच कौतुकास्पद आहे. त्याला माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा.
मीनाक्षी मॅडम, काय सांगाल आज वाढदिवसानिमित्त साहेबांच्या अनेक कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे?
आमचे मुख्य नेते माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज टेंभीनाका शाखेच्या वतीने इथे आरोग्य शिबिर असेल किंवा विविध दाखल्याचं वाटप असेल, हे कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि कॅन्सर असेल किंवा डोळे तपासणी असतील किंवा डोळ्यांचं ऑपरेशन असेल, हे मोफत इथे होतं आहे. महाराष्ट्रभर आपण आरोग्य यज्ञ असं चालू केलेलं आहे आणि त्यांचं 60 वर्ष पूर्ण होतात, 61व्या वर्षात ते पदार्पण करतायत, म्हणून महाराष्ट्रभर 60,000 रुग्णांना आपण सेवा देणार आहोत आणि ते आरोग्य यज्ञ म्हणून आपण साजरा करणार आहोत हा महिना संपूर्ण. आणि मला असं वाटतं की हा एक सामाजिक उपक्रम या शाखेच्या माध्यमातून नेहमीच होतो. निखिल बुडजुडे हे नेहमीच कार्यरत असतात आणि आपल्या प्रभागात वेगवेगळ्या योजना राबवत असतात. खऱ्या अर्थाने नेत्याचा वाढदिवस साजरा करण्याचं हे एक वेगळं पण आपल्याला बघायला मिळतं, कारण सगळेच लोक नुसतं पार्टी आणि ह्याच्यात रमलेले असतात, पण अशा प्रकारे लोकांना सेवा देऊन आपल्या नेत्याचा वाढदिवस साजरा करणं ही खूप मोठी गोष्ट आहे. मला असं वाटतं संपूर्ण शाखेला आम्ही ह्यामार्फत शुभेच्छा देऊ इच्छितो.
जॅकी दादा.
काकू एक
हो, शिक्का त्यांच्याकडनं सही देतात.
निखिल भाई, निखिल भाई, सर सर.
सेंटर बघा. नक्कीच आपण बघितलं तर खासदार नरेश म्हस्के तसेच शिवसेनेच्या महिला संघटक मीनाक्षी शिंदे यांच्या उपस्थितीने चरई टेंभीनाका येथे आयोजित केलेल्या भव्य आरोग्य शिबिराला खासदार नरेश म्हस्के तसेच महिला संघटक मीनाक्षी शिंदे यांनी आपली उपस्थिती दर्शवली आहे.
फोटो पाठवतो.
नक्कीच आपण बघितलं तर माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत शिधापत्रिका, रेशन कार्ड, नवीन व दुरुस्ती शिबिर, विविध सरकारी योजना, मोफत दाखले व कार्ड वाटप याचे आयोजन टेंभीनाका शाखा प्रमुख जिल्हा प्रमुख शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष निखिल सतीश बुडजडे यांच्यामार्फत या संपूर्ण शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. आणि आपण जर बघितलं तर टेंभीनाका चरई असेल तर ठाण्यातील अनेक नागरिकांचा या महाशिबिराला उत्स्फूर्त असा प्रतिसाद आपल्याला पाहताना मिळत आहे. आपण जर बघितलं तर अनेक नागरिक आहेत जे या सुविधांचा मोठ्या प्रमाणात लाभ घेताना आपल्याला पाहताना मिळत आहेत.
हे जे बॅनर लिहिलं ना, हे पण वाचलं.
आपण जर बघितलं तर नवीन PAN card, domicile, non criminal दाखला, उत्पन्नाचा दाखला, रहिवासा दाखला असे अनेक दाखल्यांचे वाटप या उपक्रमामध्ये करण्यात येत आहे. तसेच आपण जर बघितलं तर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त ठाण्यामध्ये अनेक विविध उपक्रमांचा आयोजन आज करण्यात येत आहे. तसेच आपण जर बघितलं तर टेंभीनाका शाखा प्रमुख निखिल सतीश बुडजोडे यांच्यामार्फत नेहमीच विविध उपक्रमांचा आयोजन हे नेहमी होत असतं. आपण जर बघितलं तर आज महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त ठाण्यातील टेंभीनाका चरई येथे विविध दाखले वाटप तसेच महाआरोग्य शिबिराचे आयोजन निखिल सतीश बुडजोडे यांच्या माध्यमातून करण्यात येत आहे. आपण जर बघितलं तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्या भाषणामध्ये नेहमी म्हणत असतात की मी कॉमन मॅन आहे, मी DCM आहे, मी डेडिकेटेड टू कॉमन मॅन आहे. तसेच त्यांचा आदर्श हे प्रत्येक शिवसैनिक आपल्या मनामध्ये ठेवून एका चांगल्या उपक्रमाचा आयोजन हे नेहमी करत असतात. तसेच ह्या उपक्रमाचा राबवणारे शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष ठाणे जिल्हा प्रमुख निखिल सतीश बुडजडे यांच्यामार्फत या संपूर्ण उपक्रमाचा लाभ जो ठाणेकर घेताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण जर बघितलं तर ई श्रम कार्ड असेल, आयुष्यमान कार्ड असेल, याचा लाभ घेताना अनेक नागरिक आहेत ठाण्यातील जे विविध भागातून येत असतात, विविध प्रभागातून येत असतात. ह्या संपूर्ण उपक्रमाचा लाभ घेताना आपल्याला ठाणेकर दिसत आहेत. आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात ठाणेकरांची गर्दी या शिबिराला होताना पाहताना आपल्याला मिळत आहे. अनेक जे ठाण्यातील नागरिक आहेत ते या शिबिराचा लाभ घेताना आपल्याला भेटताना मिळत आहेत. आपण जर बघितलं तर आधार कार्ड असेल, आधार कार्ड नवीन दुरुस्ती असेल, याचा लाभ घेताना ठाण्यातील नागरिक आपल्याला दिसत आहेत. शिवसेना टेंभीनाका शाखा प्रमुख निखिल सतीश बुडजडे यांच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त 61व्या वाढदिवसानिमित्त ठाण्यातील चरई येथे या शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात जे ठाण्यातील नागरिक असेल ते या शिबिराचे लाभ घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.